सन्माननीय भिडे गुरुजी यांना माझा आदरपूर्वक जय शिवराय. सर्वप्रथम तुम्ही राज्याभिषेक सोहळा तारखेनुसार बंद करावा हा जो उल्लेख केलेला आहे त्याचा मी जाहीर निषेध करतो व जर तुमचं म्हणणं ऐकायचंच असेल तर सरकारने सर्व उद्यापासून सरकारी कामे बंद करावेत, त्याचप्रमाणे न्यायालयाने न्यायालयाचं काम बंद करावं, प्रशासकीय कामं बंद करावे, नेत्यांनी त्यांचे वाढदिवस साजरे करणं बंद करावं. याचं कारण म्हणजे भिडे गुरुजींनुसार इंग्रजी नवीन वर्षानुसार तारखा वापरायच्या नाहीत. मग मराठी कॅलेंडरनुसार जर तारखा वापरायच्या असतील तर सर्वप्रथम आपण ज्या शासनाला विनंती केली आहे त्याला त्या पद्धतीची विनंती करावी. दुसरा विषय म्हणजे या राज्याभिषेक सोहळ्याचं काही लोकांना दुःख झालं आहे का असे मला वाटते. भिडे गुरुजींना असं आमचं डायरेक्ट म्हणणं नाही, कारण असं वाटत नाही ते त्यांचं स्वतःचं नाव संभाजी ठेवून अशा पद्धतीने राज्याभिषेकाला विरोध करतील, पण त्यांचा बोलवता धनी जर दुसरा कोणी असेल तर असे आम्हाला ठाऊक नाही. त्याचं स्पष्टीकरण त्यांनी स्वतःने द्यावं. जो राज्याभिषेक सोहळा जगात प्रसिद्ध झाला तारखेमुळे, तारखेच्या दिवशी लाखो लोक सहा जूनला त्या राज्याभिषेक सोहळ्यासाठी जमतात, लाखो लोक पुन्हा एकदा रायगड अनुभवतात आणि त्याचं दुःख व त्याचं नेतृत्व कुठेतरी छत्रपती घराण्याचीच व्यक्ती करत आहे व छत्रपतींचा नावाचा उल्लेख व गौगवा पुन्हा एकदा अखंड भारतात होतो, जगभरात होतो, याचं दुःख जर या लोकांना असेल तर या लोकांनी तशा पद्धतीने स्पष्टपणे सांगावं, त्याचं उत्तर द्यायला आम्ही तितक्याच खंबीर आहोत. परंतु फक्त आणि फक्त राजकारणासाठी जर छत्रपतींच्या राज्याभिषेकावर बोट ठेवणार असाल तर हा आमचा सन्मान आहे, हा स्वराज्याचा सन्मान आहे, हा स्वराज्याचा सोहळा आहे. हा राज्याभिषेक सोहळा आमच्या मनामनात भिनलेला आहे, आमच्या रक्ता रक्तात भिनलेला आहे. राज्याभिषेक सोहळ्याला जर बोट लावण्याचा प्रयत्न केला, त्याच्या जवळपास येऊनही त्याचं जर नियोजन बिघडवण्याचा कोणी प्रयत्न करत असेल, कोणीतरी राज्याभिषेक सोहळ्याचं नाव घेऊन राजकारण करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याच्या एवढी नीच प्रवृत्ती दुसरी कोणाची देखील नाही, असे आज आमचं तुम्हाला सर्वांना सांगणं आहे. भिडे गुरुजींना मानणारा देखील जो वर्ग असेल त्यांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, हा कुठल्या एका व्यक्तीचा विरोध नाही तर हा प्रवृत्तीचा विरोध आहे. कुठेतरी छत्रपतींचा राज्याभिषेक मोठा होत असताना त्याचं दुःख होणं ही एक प्रवृत्ती आहे, ती कोणालाही येऊ शकते. व भिडे गुरुजी वयामानाने मुला लहान मुलांसारखं वय झाल्यावरती म्हातारे माणसं वागतात असं म्हणतात, त्याची प्रचिती देत आहेत का असा आम्हाला प्रश्न पडतो.